तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत बरं का मित्रांनो. तर विषय असा झाला, आपण वाड्याजवळनं मेंढरं आणली, तर मेंढरात कुखरी आणली आणि वाडा बी आज उठणार आहे. तर बिराडा आली तेच, तर तंबाट्यात मेंढरं थांबली ते आणि ही वरती हवीच्या कडेला आज बसाय आली ते. तर बिराडावनं मी आकूबाईला घेऊन आलतो. आकू काय खाती ग?
बोल.
बोल वय. तर हे बोरीचं झाड आहे मित्रांनो, आणि बोरीच्या झाडाखाली ही वाळली बोरं पडली ते. तर तिने एक तोंडात टाकून पाहिलं तर तिला भारी चवदार लागलं, म्हणून ती बोरं खाती. या कुठे बोर दाव बरं? हा इथं दाव, त्यात कॅमेऱ्यात दाव आपल्या. हा या बोरं खायला म्हणा या. हा ओके. तो का अशा प्रकारे तांबाट्यात मेंढरं थांबली तर एकदम सुंदर अशी मित्रांनो. आणि जवळजवळ दोन तीन एकर तांबाटी बी गावली ते. आणि तिकडं तुम्ही पाहू शकता आपली गोडी आली ते बरं का. तो का झूम करून धावतो जरा.
मम्मी.
हो का, ही आपली बरीच लांब आहे गोडी बिराड म्हणजे बरं का.
आणि
तर अनुसयाचा आताच फोन आला होता की बाबा बसायचं कुठे, तर त्यांना मी सांगितलं वरच्या वावरात बसायचंय म्हणून. आणि माझ्या गळ्या म्हणजे खांद्यावला फड्या आकूनी घेतलाय. आकू फड्या दे माझा, घेऊ का? अरे पडशील मोर. तर आता मी चाललोय आकूबाईला सोडायला बरं का बिराडावर. बिराडा आली ते ठेप्याव. तर बघा ही तांबाटे इथं, तांबाट्यात असं प्रकारे गबाळे. तर अशा प्रकारे आकूबाईला बसवली खांद्यावर आणि मी चाललोय तांबाट्याच्या कडकडने कडकडने तिला बिराडाव सोडाय बरं का. पडलो, आग पडलो होतो मी खुटीत गुतून. अयो ग भासू नका, नाही पडत. तर आता दिवस सुंदर असा मावळा गेलाय. तर बायांनी एकदम व्यवस्थित अशी मित्रांनो बेराड लावले ते आणि तांबाट्यात गोडी दिली बरं का सोडून. तर बाया गेल्या तर बेराड लावून एकदम सुंदर अशी पाण्याला. तर लाडाई वहिनीने आणलं इकडं सीताबाई पाणी घेऊन आली. अनुसाई आणि काकू गेल्यात पाणी भरायला. तर चला आपण त्यांच्याकडे जाऊया. आणि आपली ही पॉवर बँक आहे, पॉवर बँक चार्जिंग लावण्यासाठी जायचंय बरं का.
आता हिला हे शून्य टक्के चार्जिंग हे का. तर इथंच दत्ताचं झाड आहे, त्याच्याकडं आमचे कोखरे भेट घेण्यासाठी गेले. तर वाड्याच्या जवळच सुंदर असं घर आहे, वस्ती, आणि वस्तीतच पाणी जवळच भेटलं. वहिनी डबल आला वय पाण्याला. आज काय जवळ पाणी आहे, त्यामुळं टेन्शनच नाही. हा
आज काय ना टेन्शन.
भरा भरा भरा. तर मित्रांनो जरासं तुम्हाला धनगरी बायांचं टॅलेंट दाखवतो बरं का. तर या लाडाई वहिनींनी पाण्याचं बघुलं भरलेलं डोक्यावर घेतलंय आणि दोन्ही हाताने बेल रतलं बादली भरून घेतली. बरं आता ही न धरता म्हणजे वरच्या बघुला न हात लावता ती जाणार बरं का. आणि आता इकडं काकूचं बघा एक हांडा ठेवलाय भरून आणि त्याच्यावर स्वतः तिनेच हांडा घेतला बरं का, डोक्यावर ठेवला. बघा तुमचं बघुलं पडल बरं का वहिनी, पडून अंगरटात पडल.
कसं पडल
लगा अक्कीची ओळख झाली काय तिकडं?
लावून राहिला हंडा इकडे गेला लावून
हंडा आता तुझ्या पडला होता की पाठाने.
काय राखू? हा अक्का, ए अक्कोय, भरलं का पाणी?
झाले दोन सुंदर हडकी.
पाणी आणायचं लांब न फर कुठनं फर उरीचं काढून ही या वावरात नुसतं खसा खसा काय रवतीत चालायचं.
ए अक्का काय? हा इथंच राहते का आता? हा ती इथं बारकी पोर आहेत ना खेळायला. तर अशा प्रकारे बाया पाणी भरीत होत्या मित्रांनो. आणि मी चाललोय आता मेंढरा का बरं का. तर ह्याच तांबाट्याच्या बांधाच्या कडकडनी घरापासून पॉवर बँक चार्जिंगला लावली आणि चाललोय मेंढरापाशी. तर तिकडं मेंढर आहेत आपले. अरे दाजी काय रे, सत्तर लागा लागा लागा, तू भारी दगड बघितला या. हा तर मित्रांनो सत्तर दगडावर बसलाय मागाशी, ते अजून काय उठला नाही. संतदाजी इथं बसली जाय ते काय अजून उठलं नाही. आणि बघत तर बघा मेंढर सोडून कुठं बसलाय बघत. आणि आता तुम्ही म्हणता लिंबा आप्पा आणि बाबा काय दिसत नाही, तर आता लिंबा आप्पा आणि बाबा गेल्यात कुठं? वाट वाटणी वाट वाटणी बरंच लांब पुढं गेली ते मित्रांनो हे चारा बघायला बरं का. तर आलं आलं तेव्हा का घराच्या कडेने आली ते, त्यांनी रान पाहिलंच असेल कुठं नाही कुठं. होय जाबरमॅन सुटला बाबा.
कोणी बघत
काय कुठं सांग माहिती आहे हा.
डॉली.
तर मित्रांनो आपण ज्या शेतकऱ्याच्या रानात आपण बसलोय ना त्या शेतकऱ्याकडे हा पाळीव कुत्रा आहे बरं का. तर त्याचं नाव डॉली. डॉली हा थांब थांब इथं थांब.
बरं तांबाटीचा हिडीव काढला.
हे काय चाललंय डॉलीचं कसं काय? डॉली हे जर्मनी आहे का? तर या कुत्र्याला जर्मनी म्हणते आणि लय हुशार कुत्री असतात बरं का मित्रांनो. जर्मनी
हे शेतकऱ्याची कुत्री आली.
हा आपल्यासारखे टिकणार की,
हा अरे याला लय थंड पाणी पदशीर सगळं करावं लागेल म्हण.
त्याला खुराक ठेवावा लागतो बाबा.
मग
आप्पा घेऊन टाकायचं का एक ती नाही त्यांच्याकडे
आता आपल्या ग- होईल का त्याची वज?
टिकलं पाहिजे बाबा, वध झाली पाहिजे त्याला चार महिन्या
पण लय उन्हाचं मरून जाईल तापलं की.
<laughs> त्याला इंजेक्शन करावं लागतं चार महिन्याला.
हा
नाही तसं नाही
मग
तसं नाही बा, ते ते ह्याच्यावर आहे आहे आणि त्या बुजून घे.
वाटलं तर.
हम्म.
ते काय होतं इंजेक्शन नाही पण त्याला ते हे गरमाईचा सोसत नाही.
हा ना?
गरमाई सावली सावली पाणी सावली मला ऊन ऊन चहा पिलो नाव रे बाबा माघार.
सावली लागणार त्याला काय. हा आणि तिथं तांबाटी होती पाहिली का?
ती तांबाटीचा फड पाहिला पडेल योग मारला कुला काय माला गावला नाही खाल्ला कुला गावला तू डाबावाला कोपऱ्यावाला मला आपल्या देऊन द्या बकरी चारायला फळ मांदाळे इथं.
हा हम्म. चांगली फळं असतील खायला लागल्याची
आणि काय आता निकाल जिंकून वाडा चारायचा ह्या डाकून गावावनी पाच सहा दिवस काढा आणि जी वाडाची काढायचा शिरीगोंदा दावायचा बाबा डायरेक्ट.
मग ना डायरेक्टच आता.
आता हे शेवटचाच पारे आल्या मांदळा बळानी मांदळा येन काय खरंय.
तर त्यांच्या डॉलीला बसून मित्रांनो आपली मेंढरं गेली खालती आणि गडी इकडं मागच होत. बाबा तर काय आमचा उठलं नाही अजून, तिथंच बसली ते. जमतंय मग काय दोन चार दिवसांनी जाऊ.
हा निकाल डाकून गावला दिवस काढला बाबा दोन महिने फिरून फिरून. हा
काढलं काढलं लय भारी दिवस दावलं डाकू निमगावनी.
हा
अरे डाकू निमगावनी लय दिवस भारी दावलं येड्या.
दावलं दावलं.
आपण एक दिवस बसतो तिच्या पडलं मोठं वावर.
तर अशा प्रकारे बोलत बोलत मित्रांनो आलो आणि खालच्या वावरातनं एकदम आपल्या बिराडाच्या सायटीला इकडं मेंढर बोलावली बरं का तांबाट्याच्या रानात. तर इकडं नांगरटात बिराड आणि त्याच्या शेजारी तांबाट्याचं रान. काय करते रे? चुलीला दगडी होय. बर, पाणी झालं का भरून? आता एक टाकला डोक्याव, दुसरा बी त्याच्या वर, आता तिसऱ्या दगडाला परत यायचं वाटतं. तर अशा प्रकारे आमची प्रोसेस असते बरं का मित्रांनो, संध्याकाळी सहा वाजल्याच्या पुढं. आणि दिवसभर इकडं तिकडं इकडं तिकडं फिरायचं. हावीच्या कडेलाच आज वाडा बसलाय. रात्रभर घोंग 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 अगदी मच्छर कानाभोवती गुंगल्या गाड्या गुंगणार रातभर. झोपच कुठली झोप लागते तेव्हा आज. तर इकडं सीताबाई चालली दगडी घेऊन आणि वहिनी चालली सरपान घेऊन बरं का. थांबा थांबा वहिनी थांबा.
हे बघा मित्रांनो, आता थोडस जरा डाब्या गेलो होतो, चहा पाणी करून आलो. माझ्या टाचा दुखत्या मनाला काय तर आता बघा ही चपाती आणि कालवण केले सुनबाईनी अनुबाईनी फरसाणाचं मस्त पैकी टाकडं. आणि हे बघा आता कांद्या आंब्याची कैरी आणि आता मस्त जेवायचं. आणि हे जेवण झालं की लगेच दुधू दुधू काढलं, या शेळ्यांचं दूध काढलं, शेळ्यांचं दूध पातेलं अर्ध. आणि मग जेवायचं आणि मग दूध पियाचं मस्त पैकी. दोन ताटल्या दूध पियाला धनाजी दोन ताटल्या, मी दोन ताटल्या. त्याच्या मंडळीला काय दूध आवडत नाही, मग आम्ही दूध पितो दोन दोन ताटल्यानं जेवायचं.
तर मित्रांनो अशा प्रकारे आमचं एक चार वाज म्हणजे चार साडेचारच्या दरम्यान आणि पुढं सहा वाजेपर्यंत सहा सात वाजेपर्यंत नियोजन असतं. तर हे नियोजन कसं वाटलं मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर मित्रांनो नक्की करा. खरंच तुमच्या एका सबस्क्रायबरची मला म्हणजे खूप गरज आहे मित्रांनो, आणि सबस्क्रायबरला तुमचे पैसे जात नाहीत, फक्त एक सबस्क्रायबर करा आणि असंच प्रेम राहू द्या मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की कळवा मित्रांनो. हे संध्याकाळचं एक छोटंसं नियोजन आणि हे एका दिवसाचं नाही तर दररोजचंच असं नियोजन आहे. आता पाणी परत म्हणजे चारा पाणी एकदम व्यवस्थित गावलं म्हणून काय नाही, एकदम सोपं आहे. पण जर चारा नसेल जर किंवा पाणी जवळ नसेल तर मग लांब लांबून आणावं लागतं मित्रांनो. तर अशा प्रकारचं हे नियोजन आहे. तर थांबतोय इथं, धन्यवाद. पाहूया, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या. चला.